कोणी कोणासाठी नवस करणं हे प्रेमाचं प्रतीक आहे. जनतेनं 50 वर्ष आम्हा पाचपुते कुटुंबियांवर प्रेम केलं. डॉक्टर भांडवलकर यांनी मी विजयी व्हावं म्हणून माझ्या वजना इतके लाडू वाटण्याचा शेख महम्मद महाराज यांना नवस केला आणि कार्यकर्त्यांनी केलेला नवस फेडणं माझं काम आहे. तसेच प्रभाग 1 मधील कार्यकर्त्यांनी गुरुवारचं औचित्य साधत पंगत ठेवली, याला उपस्थित राहणंही माझं कर्तव्य समजतो, असं श्रीगोंद्याचे नवनिर्वाचित आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांकडून आमदार पाचपुते यांच्या वजना इतके लाडू तुला करून नवसपूर्ती करण्यात आली. याप्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले की विजयी झाल्यानंतर 2 दिवस मुंबईत होतो. आज पहिल्यांदा श्रीगोंदा शहरात शेख महम्मद महाराज मंदिरात दर्शनासाठी आलो. येथूनच कामास सुरुवात करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
नक्कीच माझ्यासाठी ही सौभाग्याची गोष्ट आहे की ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीची कोणत्या गोष्टीमध्ये तुलना होते किंवा तुला होते, ती म्हणजे नक्कीच जनतेने आपल्याला कुठेतरी हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि एक भावना आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदरणीय दादांनी कायम आदर केलेलाच आहे. त्यामुळे त्याच वाटचालीवर, त्याच पावलावर पाऊल चालत हे माझं तसं पाहिलं तर निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर मुंबईला 2-3 दिवस गेले होते. त्यानंतर मी आज प्रथमच श्रीगोंद्याला आलो आणि सुरुवातच इथनं. मी अजूनही मला काष्टीला जायचं आहे. मी त्याच्या आधी पहिलं इथे आलो, संत शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी जी लाडू तुला होती ती झाली. त्यानंतर 1 नंबर वार्डातील सर्व कार्यकर्त्यांनी आज पंगत ठेवली होती. दर गुरुवारी इथे पंगत असतेच, पण आज त्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवस केला होता आणि तो नवस फेडतात. शेवटी नवस कार्यकर्त्यांनी जरी केला असेल तो आमच्यासाठी केला आहे, त्यामुळे फेडणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि नक्कीच हे माझ्या दृष्टिकोनातनं किंवा आमच्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातनं हे जे आमच्या पाचपुते कुटुंबावरती गेले 50 वर्षापासून जे लोकांचं प्रेम आहे, त्या प्रेमाचं आज हे खरं तर प्रतीक आहे. कारण एवढं सोपं नसतं कोणी नवस करणं आपल्यासाठी देवाचा. त्यामुळे नक्कीच हे आदरणीय दादांवरती, कुटुंबावरती असणाऱ्या प्रेमातनं हे या ठिकाणी आज पाहायला मिळतंय.
नमस्कार, मी डॉक्टर भांडवलकर. मी 20 तारखेला घरून मतदानाला निघायच्या अगोदर मोहम्मद महाराजांना नवस केला होता की विकीदादा आमचे चांगल्या मताने निवडून येऊ द्या, विकीदादांच्या वजनाएवढे तुम्हाला मी लाडू आहे. त्याच्यामुळे आज ते विकीदादांची आपण तुला केली आणि तेवढे लाडू हे करून आपण नवस पूर्ण केला. आणि विशेष म्हणजे योगायोगाने आम्हाला आज पंगत पण भेटली मोहम्मद महाराजांची, त्यामुळे ते पंगतीचं पण आम्ही 1 नंबर वार्डाने पूर्ण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून नियोजन केलं आणि ती पंगत पण आपली यशस्वी झाली.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.